तुमचेही गुडघे काळवंडलेत का? बऱ्याच जणांना टॅनिंगचा इश्यू असतो, पण काही जणांचे गुडघे फार काळपट झालेले असतात. आपण नेहमीच आपला चेहरा, हात, पाय क्लीन आणि टॅन फ्री राहावे यासाठी बरेच प्रॉडक्ट्स किंवा रेमेडीज ट्राय करत असतो, पण आपल्या पायांकडे आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो. तर मग या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की गुडघे काळवंडले असतील तर सोपे आणि घरगुती उपाय आपण काय करू शकतो. So let's start. आपल्यापैकी अनेक जणांना गुडघे काळे दिसतायत म्हणून वेस्टर्न ड्रेस, शॉर्ट ड्रेस घालणं टाळतात, पण आता मी सहज घरच्या घरी तुम्ही करू शकता असे काही सोपे उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या गुडघ्यांवरची टॅनिंग इझिली तुम्ही काढू शकता आणि तुमची त्वचा गोरी करू शकता, तेही कोणत्याही महागड्या ट्रीटमेंटशिवाय. तर नंबर वन म्हणजे खोबऱ्याचं तेल प्लस साखर स्क्रब. हा उपाय गुडघ्यांवरील मृत त्वचेसाठी म्हणजेच डेड स्किनसाठी एक सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे, तर हा तुम्ही ट्राय करून बघा. यासाठी एक चमचा शुद्ध खोबरेल तेलात एक चमचा साधी साखर घ्या, ती थोडीशी जाडसर असेल तर अधिक उत्तम. सगळ्यात आधी एक छोटी वाटी घ्या, त्यात एक चमचा खोबरेल तेल आणि एक चमचा साखर एकत्र करा. हे दोन्ही घटक नीट मिसळा, जेणेकरून एक दाणेदार पण ओलसर असा स्क्रब तयार होईल. नंतर हे स्क्रब तुमच्या गुडघ्यांवर लावा आणि सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा. साधारण पाच मिनिटं हे स्क्रब वापरा. त्यामुळे साखर आपल्या मृत त्वचेचा थर काढून टाकते आणि त्या जागेवर स्क्रब आपण करत असतो म्हणून हलक्या घासणाऱ्या क्रियेमुळे आपले गुडघे हे साफ होतात आणि खोबरेल तेल आपल्या त्वचेला पोषण देतं. शेवटी साध्या पाण्याने धुवून टाका. हवं असल्यास नंतर हलकंसं मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. याचा फायदा तुम्हाला काय होईल तर साखर ही कोरडी आणि मृत म्हणजे डेड स्किन हलक्या पद्धतीने रिमूव्ह करते. खोबरेल तेल आपल्या त्वचेच्या आत खोलवर जाऊन आपली त्वचा ही मऊसूत आणि पोषित ठेवते. नियमित तुम्ही जर हे वापरल्यास तुमचे गुडघे हे स्वच्छ झालेले दिसतील, आपला काळसरपणा निघून जाईल आणि एकसारखे दिसायला लागतील. तर हा स्क्रब तुम्ही आठवड्यातून दोनदा वापरला तरी पुरेसा आहे. तर नंबर टू म्हणजे मध, लिंबू आणि हळद याचा पॅक. यामुळे काय होईल तर गुडघ्यांना नैसर्गिक ग्लो येईल आणि मऊपणा येतो. यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, एक चमचा शुद्ध मध घ्या, एक चमचा ताजा लिंबाचा रस घ्या, अर्धा चमचा हळद घ्या. सगळ्यात पहिला एक स्वच्छ वाटीत मध, लिंबाचा रस आणि हळद हे तीनही घटक एकत्र करून एक संध पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट फार पातळ नको आणि फार जाडसरही नको. या पेस्टमुळे तुम्ही स्वच्छ आणि कोरड्या गुडघ्यांवर बोटांनी किंवा ब्रशने लावा. ती लावल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं तशीच ठेवा, जेणेकरून सर्व घटक तुमच्या त्वचेमध्ये खोलवर शोषले जातील. त्यानंतर कोमट पाण्याने धुवा. लक्षात घ्या, जास्त स्क्रबिंग करू नका, फक्त हलकासा मसाज करत स्वच्छ करा, कारण जास्त स्क्रब केल्यानं आपली स्किन ही इरिटेट होते. तर या स्क्रबचे तुम्हाला काय फायदे होणार आहेत? हळद हळद त्वचेतील पिगमेंटेशन कमी करण्यासाठी आणि गुडघ्यांचा रंग थोडा उजळवण्यासाठी खूप उपयोगी ठरते. मधामुळे त्वचेला भरपूर मॉइश्चर मिळतं, कोरडेपणा दूर होऊन मऊपणा मिळतो. लिंबामुळे आपली स्किन ही टॅन फ्री होते आणि काळसरपणा हा कमी होतो. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की करू शकता. नियमित याचा वापर केल्यास गुडघ्याची त्वचा उजळ, मऊ आणि निरोगी होते. हो, हे करताना मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, लिंबामध्ये ॲसिडिक घटक जास्त असतात, त्यामुळे तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह असेल तर लिंबाचं प्रमाण थोडं कमी ठेवा किंवा सुरुवातीला पॅच टेस्ट करून बघा. आणखी एक सोपा उपाय म्हणजे बेकिंग सोडा प्लस गुलाब पाणी स्क्रब. एक चमचा बेकिंग सोडा, आवश्यकतेनुसार गुलाब पाणी त्यात ॲड करा. फेस पॅक सारखी पेस्ट तयार होईल इतकं गुलाब पाणी तुम्ही त्यात मिक्स करा. एका लहान वाटीत एक चमचा बेकिंग सोडा घ्या, त्यामध्ये थोडं थोडं गुलाब पाणी टाकून मऊसर स्क्रबिंग करता येईल अशी पेस्ट तयार करून ही पेस्ट तुमच्या गुडघ्यांवर लावा आणि बोटांनी हलक्या सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा. फार जोरात रगडू नका, कारण बेकिंग सोडा आपल्या स्किनसाठी थोडा स्ट्रॉंग असतो. मसाज झाल्यावर साध्या पाण्याने नीट धुवून घ्या. याचे फायदे तुम्हाला काय होतील तर बेकिंग सोडा आपल्या त्वचेवर साठलेली मृत त्वचा, घाण आणि तेलकटपणा दूर करतो. गुलाब पाणी यामुळे आपल्या त्वचेला थंडावा मिळतो. स्क्रबिंग नंतर होणारी जळजळ सुद्धा यामुळे कमी होते. जर तुमची स्किन ही नॉर्मल किंवा ऑइल फ्री असेल तर हा स्क्रब तुम्ही आठवड्यातून दोन वेळा करू शकता, पण जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर फक्त आठवड्यातून एकदा करा. एक मात्र लक्षात घ्या, स्क्रब केल्यानंतर गुडघ्यांवर थोडंसं मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. तर तुमचे सुद्धा गुडघे काळवंडले असतील तर हे काही सोपे आणि घरगुती उपाय ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर Lokmat Sakhiला फॉलो करायला विसरू नका.